पार्थचा थेट उल्लेख टाळला, अजितदादांचा गट म्हणत रोहित पवारांचा हल्लाबोल. म्हणाले, गुन्हेगारांना जामीन, नेत्यांना जमीन सरकारची नवी योजना. सत्ताधारी नेत्यांचे नातेवाईक असोत, विरोधी नेत्यांचे नातेवाईक असोत, व्यावसायिक असोत किंवा सरकारशी संबंध नसलेले नागरिक असोत, नियम सगळ्यांसाठी लागू असून कारवाई झालीच पाहिजे, अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी दिलेली आहे. अशा प्रकरणांची शहानिशा झाली पाहिजे आणि काय खरे आणि काय खोटे आहे हे लोकांसमोर आले पाहिजे, अशी मागणी रोहित पवार यांनी केली. कुठलाही नेता किंवा त्यांच्या परिवारातील सदस्य जर चूक केली असेल तर ती चूक समजून योग्य ती कारवाई व्हायला हवी, मात्र ही कारवाई करताना कुठेही भेदभाव होता कामा नये. रोहित पवार म्हणाले की महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे जमिनी घोटाळे devendrafadnavis मुख्यमंत्री झाल्यापासून झालेले आहेत आणि या भ्रष्टाचारासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis पूर्णपणे जबाबदार आहेत. तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकारमधील प्रत्येक व्यक्ती जबाबदार आहे. त्यांनी या सरकारचे ब्रीदवाक्य करून वोट चोरी करूया जमिनीची लुटमारी असे केले आहे आणि हे सरकार गुन्हेगारांना जामीन, नेत्यांना जमीन या विषयावर आलेले आहे असा आरोप केला आहे. या रो रोहित पवार यांनी केवळ व्यक्तींवर नव्हे तर गैरव्यवहार घडवणाऱ्या यंत्रणेच्या साखळीवर लक्ष केंद्रित करण्याची गरज व्यक्त केली आहे. पाठिंबा देणारे अधिकारी कोण आहेत, ते कसे वागतात, काही लोकांना महत्त्व का देतात आणि गरिबांची कामे का होत नाहीत याची शहानिशा करणे महत्त्वाचे असल्याचे ते म्हणाले आहेत.
जर तुम्ही कुठलीही गोष्ट इलिगल करत असाल, मग तुम्ही स- सत्तेतल्या नेत्यांची नातेवाईक असू द्या, विरोधातल्या नेत्यांचे नातेवाईक असू द्या, नाहीतर व्यावसायिक असू द्या, नाहीतर तुमचं स- सरकारशी कुठेही घेणं देणं नाही. जर तुम्ही इलिगल गोष्ट करत असाल तर मग तुमच्यावर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्या बाबतीतली शहानिशा झाली पाहिजे, काय खरं काय खोटं हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. पण हे बघत असताना चेन काय, कारण कुठलाही निर्णय एक व्यक्ती घेत नसतो, त्याला पाठिंबा देणारं काही अधिकारी असतात, ते अधिकारी कोण, कशा पद्धतीने ते वागतात, अधिकारी मग काही लोकांनाच का तिथं महत्त्व देतात, काही लोकांचीच कामं तिथं का होतात, गरिबाची का होत नाही, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.